नमस्कार मित्रांनो, कशा आहात सर्व मंडळ? सर्व मंडळ चांगलीच राहा आणि चांगलीच अशी. पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. चला त्या मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा होते नक्कीच राडा होणार, पूर्ण ऐकणार बघूया. सो तुमच्यासाठी नवीन नवीन ब्लॉग हाणत आणते आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईबर करा. चला मित्रांनो, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. डायरेक्ट रोडवर भेटू, तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
का घेणार?
तुला घेणार
का घेणार? का घेणार? हं? कोणला घेणार? आता कली का म्हणा, का घेणार?
घेणार तुला बाबू, घेईन मग घेईन तुला, मग तुला घेतलंच का?
का घेणार? का घेणार?
मग तुला घेईन मी, तुला घेईन, तुला घेईन ब्लॉग मध्ये.
म्हणा येणार नाही, म्हणा येणार नाही, म्हणा म्हणा येणार नाही.
सो बघू शकता नऊच आपले थोबात तो कंठ तुला घेते. सो नऊ हसते नुसता, फावडा फोळ फोळ पावडा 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 धणे कसा हसते बघू शकतो तुम्ही मित्रांनो. सो चला आम्ही डायरेक्ट डोंगरान भेटू आणि डोंगरान काय आता काय माहिती नाही, बघूया आंब काय भेटतील, कर्दा भेटतील, सगळा भेटू, हे सगळा तुम्हाला दाखवू ब्लॉग मध्ये, कंटिन्यू राहा. चला मित्रांनो डायरेक्ट तिकडे भेटू. हो आम्ही अर्धा डोंगर पार केलेला आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो. हम्म इकडे दोन गाय गाईज नको इथं, चला अरे राहुल नको ये.
तुम्ही चला, मी येते.
नको चल ये. अरे काही नसेल आंबा बाया माहिती नाही ना, गप बस रे, नुसतं नको त्या बोलू. अ नाही ना जागा माहित आहे, इथं नापास झालो तवा इथं बसलेलो या डगरी जवळ कुठं आहे.
त्या त्या डगरी होते बघ, त्या
सो मित्रांनो त्या नापास झालो त्या डगरीवर बसलेलो मी पहिले वेळे, दुसरे वेळेस काहीच नाही झाला, दुसरे वेळेस फरकच नाही म्हणा पारला, टेन्शन नाही घ्यायचा.
पहिले वेळेस हा, दुसऱ्या वेळेस दुसऱ्या वेळेस टेन्शन नाही घेतलं भाईनी.
चला आपले करा युट्यूबचाच पैशान मजा करायची आहे, बाकी काही नाही विषय, म्हणून हे ब्लॉग चालू आहे, बाकी काही नाही.
चलो युट्यूबच्या पैशा
हा
तिसऱ्या वेळेला नापास, पास.
तू अहो याला काही नाही, नुसता नावाला आहे धनेश. मित्रांनो बघूया कसा ब्लॉग होते आता. आता सुरुवात झाली आमची डोंगरात चराची,
धनाला एके बोटा उचलू का? धना उचलू का? ले, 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 ले.
शंभर ऐंशी दहा टक्के डोंगर आम्ही चरलेला आहोत, बघू शकता तुम्ही. आणि आपला वशींचा डोंगर एक नंबर आहे, म्हणजे बघायला गेला होता. आता बघूया शेवला कुठे भेटतं ना आपल्याला मित्रांनो.
या शेवल गावला काय? शेवल दाखव गाईजला. गाई शेवल बघा जाई.
हा हा गाईज गाईज नको रे मित्रांनो, बोला मित्रांनो.
मित्रांनो,
इतकूच शेवून
बघू शकता शेव तुम्हाला दिसते.
पहिला देव गावलेला आहे, दुसरा पण तरी गेलेले आहे.
चला मित्रांनो एक पहिला शेवल झालेला आमचा मस्तपैकी. चला चल पुढं.
चला लॉंग.
यो मित्रांनो बघू शकता यो शेत आहे ना, इथं आमच्या आईने रो लावलेला अगोदर त्या शेतान.
नाही नाही नाही, नका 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 नका.
चला ते चला रोडोशी, चला
तिकडची चला रस्त्यांची, इकडची येताना ये. काका येताना काकडा घेऊन
पिशवी घे रे.
पिशवी घ्या काकड्या का बघूया आता, कर्दा बिर्दा भेटतील सगळा दाखवू तुम्हाला मित्रांनो.
ये. काकरा आहे आपल्या बाबाच्या शेतात.
आणि
हा बोल.
आणि स्वतः करण पाटील.
स्वतः करण पडेल. आणि नऊ इकडं आहे आणि मी नऊ लपते थोडसा. नऊला कोणतरी कटलो तर म्हणून तो ब्लॉग मध्ये जास्त येत नाही आपले, समजून घ्या.
त्यांना मी खूप सांगतोय तुमची तुमची आता जाऊ दे, शिव नसताना देवाच्या ब्लॉक मध्ये
जाऊ दे, जाऊ जाऊ दे.
जाऊ दे, घरांची ब्लॉग बघतात.
घरांची ब्लॉग बघता नाही तर
घर वाले देखते हैं लेकिन
आम्ही अपशब्द
नाही तो
करण कट कर देगा
वापरत नाही,
नाहीतर हांडी भांडी सगळी फोडून टाकली असते आम्ही मित्रांनो.
पण आम्ही अपशब्द वापरत नाही.
चला बघूया.
चॅनल आपला गेलं.
मामा मामे
अ, शेवूल नाही र, शेवूल कुठं आहे रे ह्यो?
गाईज, तुम्हाला दाखवू का
नको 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 नको, हाय तर शिव राहू दे.
शेवळाची ओळख कशी पेचान बघा तुम्ही.
अरे राहुल भाई आपला एकच भाई आमचा राहुल भाई, बटना उघडी छाती.
पहचान काय तुम्ही पहचान.
उचलू काय धन्य तुला असा
अरे कंबर राव,
मित्रांनो हे गाईच बघा काय बोलते नऊ, काय फिनिशिंग आहे.
काय फिनिशिंग आहे. अरे गप र.
राहू दे चला.
काय फिनिशिंग, काय आणशीन, काय गाणशीन.
पहिला शेवल पहिला शेवून छोट्याने मिळला, नंतर मग त्याची हळूहळू मोठ्याने
चला मित्रांनो, मोठी मोठी शेवला भेटणार आता बघू. अ, पाणी बिणी भरलाय का दोन दिवसांत पावसान?
अरे नाही,
कुछ नाही भरा अभी तक. आणि पावसाचे खूप मजा येईल ब्लॉग घ्यावाला अद्याप बघायला गेलं होतं.
राहुलची नजर एकदम तेज.
या वर्षी नुसतं धरणार नुसतं.
नुसतं धरणावं तुला कोण धरणावं नेईल नऊ ह्यो तुला वाटते यो ने यो नेत नाही ना तुला पण मेन गोष्ट म्हणजे नेते काय नाही.
गाडी माझीच आहे. अरे थांब, दहावीला गाडी येणार आहे आपली, दीड लाखावाली, दीड लाखावाली कंची तरी दीड लाखावाली तुम्ही शंभर टक्के.
कुठली आहे कुठली नक्की सांग. गाईज बघा कसा नऊला काय असला तर
गप र. स्वतःहून ऑन कॅश
स्वतःच्या हिमतीवर हिमतीवर स्वतः
ऑन कॅश. इथं इथं असतं ना कारला का काय
खाली आपले आंबशी या
कारला नाही ती काकरा
केवला.
या आपले आंबशी.
काकरा काकरा आहेत बघू शकता तुम्ही.
हे गाई जमीन दबतोय आणि
हे गाईस,
बघा जमीन जमीन दबते दबते.
जी डॅम्पो धावतो का आपण? जी डॅम्पो धावतो का? हे बाई इथं इथं दबते, इथं दबते, इथं दबते, हे बाई इथं दबते.
दाखव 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 दबून तर दाखव, दाखव दबून
अरे काय गेले? बघी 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 बघ, हे बघ,
हे बघा गाईस,
दाखव. हा बघू शकता दबते नऊ.
टाकून पळालं. धाव करून धाव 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 धाव.
जाऊ दे मित्रांनो, धाव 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 धाव.
गाईत पल्ला, गाईत पल्ला,
गाइस फॉलो करो, लाइक करो
राजा करून टाकू.
गाइस, चैनल को सबस्क्राइबर करो, सबस्क्राइबर अपने सबस्क्राइबर.
अरे नक्की हिंदी का मराठी आहात?
पोरं नाही ऐकणार, राडा करणार,
पोरं ऐकणार नाही, राडा होणार
शंभर टक्के होणार.
शंभर टक्के होणार.
आणि माझे एक थेंब पडलेला आहे पाण्याचं बघ गाईज, पाण्याचं एक थेंब
अजून कोण आला नाही शेवला ना.
शेवला ना कोण कसं काय नाही ना इतकं लवकर येते ना आता तर
पडलेला आहे माझ्या.
अजून शेवला थोडीशी आली, थोडीशी.
दोन दिवस थोडीशी आले सांगतोय काय.
राहुल कोंबडी पाण्याचा थेंब पडले.
आणि तिकडून खाली त्याला वरून
तरी आमची तीन पोरा कमी आहेत यांची. अ, इथून रस्ता साफ असताना इथून रस्ता आहे बघा.
हो चल हो चल हो चल.
चल मी नाही नको, मी पाठी राहते, मी पाठी राहते, तुम्हाला नाही ब्लॉग मध्ये घेत.
तू ब्लॉगर आहे, ब्लॉगर पुढे
शेवला बघते हो.
सो मित्रांनो पोरा बघू शकता आपली पोरं ना ऐक ना. नऊ नव्हता बड्डेला नाही तर आडा झाला असता. नऊ कसा केक खाला असता आपण.
दोन होतात.
नऊचा नक्की, नऊच्या सोबत नक्कीच आपला ब्लॉग येईल खाण्याचा, एकदम राडा होणार. नाही ऐकणार दोघं आम्ही. आ I I I O विरी विरी आ बाबा मस्त गुतली मस्त गुतली. अरे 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 काय रे, तुला काय मस्ती वाटते? हो मित्रांनो, अरे मस्ती वाटते काय तुम्हाला? का मस्ती वाटते काय तुम्हाला? अरे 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 नीट कार. हा ओके ओके. सो बघू शकता तुम्ही.
मी अरे आता त्याची लागली.
आता माझी लागली.
आया आया देख रहा सर. चला मित्रांनो डायरेक्ट
गाई त्यांची पण होते हे माहित नाही.
बघूया
काय काय आम्ही गावठी भाषेत आम्हाला शुद्ध बोलायला लागते.
ना. राडा होणार, पोरं नाही ऐकणार. सो बघू शकता तुम्ही. आणि आपला पोंडा, पोंड्यात आपण पोचलेलो आहोत. आपला
कोंडा, अरे इथं नाही कोंडा, तो तिकडं कोंडा.
तोच पोंडा रे बाबू. यो बघू शकता, यो पार्टीचा लोकेशन आहे सगळा. इथे सगळं पार्टी करतात, पार्टी होणार.
होणार. आपण कशी जातो
राहुल त्यांची नको निसता. चला
खबर नाही होती तुला.
बघू शकता तुम्ही पोंडा, पोंडा पोंड्यात आपण पोचलेलो आहोत.
टाइम जाशील. अरे दाखव एक राऊंड तू
ग्राउंड टाकू शंभर टक्के. पहिला बॅट बॉल खेळायचो तवा जर फोन असा तवा किती ब्लॉग झाला असतो
नुसता क्रिकेट.
क्रिकेटचा ब्लॉग. बघूया आता शेवल गवते काय.
तो तिकडं भटाटे ना इकडं कॅमेरामॅन.
आज जास्त नाही, दोन शेवल भेटलेले आहेत आम्हाला मित्रांनो. बघूया काय होते. पूर्ण ऐकणार, राडा होणार.
मी ब्लॉगर सोबत राहणार.
आणि मी पण ब्लॉगर सोबत येणार, एकदम करण पाटील.
अय तो अय बघ, घे ब्लॉग घे, ब्लॉग घे, ब्लॉग घे.
हे बघ माती दबते बघ, माती दबते बघ करण. दे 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 मी घेते का
नाही तू नको, तू नको ब्लॉग दे. चिगी चिगी तू कसा कसा डान्स आहे?
एवढा असा बंदूक काठी ठेव, काठी ना असा असं कर.
चिगी चिगी दे काठी. हे बघ असं ते कसा
चड्डन चड्डन ना मग ना अशी चड्डन अशी
नको, असा नको, जड्डन नको. हे बघ असा चिगी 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 चिगी.
नंतर मग
आ गए मेरे मात का तमाशा देखने, अभी लटका देंगे सिरी पर. सो गाइस राडा होणार, पोरण ऐकणार. बघू शकतो मी काडे आणि धाण्या धर काटे तुझी.
ही ही माझी काठी, ही मी कौली, ही माझी काठी.
नऊ एक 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 हो दे.
काय नको नाही जमत आहे.
ए नाही नाही असे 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 जाऊ दे मित्रांनो, याला नाही जमत.
आई ये बघा.
कसा पाऊस येणार, पाऊस येणार, पोरं नाही ऐकणार, राडा होणार.
राजा होणार.
सो बघू शकता तुम्ही केल्याचं झाड आता आलेलं आहे. बघू शकता तुम्ही बारूकच आहे. आता तो मला तर वाटतं दोन तीन वर्ष होईल शंभर टक्के. काय बोलता?
तिथं केलं कसं आलं?
हो केला आमच्या बाबांनी लावलेली केली.
तिथं आहे तिथं आहे किती केलं आहे अरे गप.
गाई शेवला
ती केल्यांची बाग आमच्या बाबूनी लावलेली.
काय
चला खोबरा डॅम.
तुला नाही दिसत.
तो जाऊ दे डॅम कसला तर आपल्या काय करत नाही. तुम्ही बघू शकता तुम्ही मित्रांनो, गाव ग्राउंड आहे आपला. पहिला पोंडा इथे खेळला होतो आम्ही बॅट बॉल मस्तपैकी.
राहुल जवळ जाऊन दाखव.
आता बॅट बॉल क्रिकेट विकेट आम्ही सोडलाय, सोडून टाकलाय.
चल ग्राउंड चला.
चला बघूया, चल वरती चल आता, असं असं जाव ती साईडशी.
वरती कशाला उभाच.
अरे वरती गेलो असं नाही, आता भारी नाही उलट इकडे काय माझ्या नाही.
वरतीच आपण आलो असतो.
मग मग
तिथं गेल्या वर्षी भेटलेले रे चार पाच दहा म्हणून.
पाच दहा वरती कधी भेटली असती बाबू.
अरे वरती आहो आलो आलो न आलो.
दगड बघा सुकलेला ही.
कोण कोण
वरती कुठं आहे माहिती आहे?
बघू शकता डोंगर,
इच्छा डोंगर मी तुम्हाला दाखवतो.
दगड सुकलं, डोंगर नाही.
डगर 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 सुकलेला आहे मित्रांनो.
कोण कोण आलेलो? कधी
बघायला गेलं
जांभळा दिलेली बघ विधान विधान भाईला
विकत दिलेली, फुकट नाही.
पोरं ना ऐकणार
मग भेटलेली का नाही काय?
फुकटच दिले. नंतर मग मामाने दिलं ते.
बाबू, पोरं ना
काय
काय ना कधी भेटलेली?
ऐकणार, राडा होणार.
आई करता रवी उगलायचा
करदा आहेत का नाही करदा, त्याला शोधू मस्तपैकी.
करदा तिकडं आपल्या तिकडं, हे आपण इकडं पुढं लय आलो.
मग चला, इथं काहीच नाही, नाही ना फायदा ना आपला, काय फायदा तरी आहे ना हो आपल्या इकडं.
मग काय आपल्या तिकडं, आपल्या तिकडं
इकडे शेवट इकडे आहे त्या करदा बिरदा या.
नको तिकडं
तितकं नको ना, नको.
तिकडं नको, तिकडं नको,
लांब परत
पाऊस पण आला, पाऊस असा गेलो असतो.
अरे तिथं या इथं इथं
गाई राडा होणार
नको नको.
राहू दे,
माग चला आपण.
टाक्या मिकांची
चला नको राडा होणार, मागे चला चला, नको टाइमपास नको, चला
गाई मी उघड.
चला फिरा
चला फिरा मित्रांनो, चला मी
काय जाऊ दे दाखवतो.
आता.
अरे हे तोंडल्या
मित्र कसं फिरतील?
मी फिरणार. चला काय असेल तर सगळं दाखवू तुम्हाला, कंटिन्यू का
तुम्ही मग कसं रे
काय कसं रे,
तिकडे गेलो असतो शेवला बोले करदा घेऊन सगळा गावला.
शंभर टक्के ज्यादा नाही रिक्स लेने का.
अरे नको,
चलो
हाव नाही करायची.
माणसाचा हाव तुटते एक दिवशी. चला मित्रांनो बघूया आता काय होतं.
हवा सोबत सोबत माणूस
म्हणजे तिथं सगळा ओर पूर्ण टाकली सगळा गावला.
करदाना भेटणे फोरलाय मच्छरी ना, मच्छर चावते मग काय बघ.
आवरे मच्छर चावते. तिथे
सो तिकडे पाऊस परत असं मला वाटतंय, असं वातावरण बघा तुम्ही
पोंडा बघ किती आहे थोडासा, एक कांडा पार झालो पोंडा आहे.
अरे कांड्यांवरती जाऊ चला.
शंभर टक्के.
ए कांड्यांवरती जाऊ चला असं.
हा
चला
चला तुमच्या भाय
चला.
चला
मग करता कशी का शोधाची,
अरे मग कर, हा करता नको आपल्याला.
करता का नको?
तुला ब्लॉग बनवता येईल.
ब्लॉगच चालूच आहे आपला सगळीकडे.
किती डोल वरती जाऊ तुमच्या इच्छा.
तिथून वरती या या
असा करा जाऊन चला, सर्व झाला ऐंशी.
अरे या बाजूची चला ग्राउंड.
ग्राउंड आहे, चला डायरेक्ट ग्राउंड पण ग्राउंड पण छोटा वाटते रे हल्ली आता बघ, लय छोटा वाटायला लागला मला
अरे मग इथून आहे रस्ता ग्राउंड आला.
आपण मोठं झालो जरा.
ग्राउंड. सांगते काय मोठं झालं ना आपण,
आपण अंडरआर्म खेळायचं माहिती आहे.
सांगते काय की बघ अंडर आमचा ग्राउंड बघू शकतो.
अंडरआर्मचा काय हो बघ कसला मोठा आहे.
मोठा नाही इतका वाटत ना यो,
अरे म्हणा बारका
बॅट बॉल आणायला पाहिजे होतं.
तुला बारीक वाटते, तुला खेळायला ते माहिती आहे काय धान्या काय ती. हा थोडा आपण काय जवळच वाटते बघ हल्ली षटकार, हे जाम जवळ वाटते षटकार आपल्याला बघायला गेला असतं.
तू जाईल मी मारीन आराम.
का ना जावाचा मी मारणार आरामास.
पाणी सापडलेलं आहे.
मग लोट चल बघू पाणी खरंच राहुल
मित्रांनो बघा असा पाणी गटार असा पाणी.
धन्या लोला नाही, धन्या लोला नाही तर दोन शेवला त्याला.
नऊ तू लोलला तर मी लोलते,
दोन म्हणून नाही म्हणा लोला तर
लोलतात नाही नऊला. नऊ कसला पावते नऊला पावसाळ्यात ब्लॉग येतील ना असं हटके बनवू, हटके डायरेक्ट राडा.
अरे माझी गेम पडला हो. जिडे सगळा दाखवू.
पाऊस सगळा मी नाही आमची आमची वेगळी पोरं असतील, पोरं नाही ऐकणार काय रा.
का आमची गाडी ओरणा ऐकणार कसं नाही.
मी दीपेश आवी बिवेश असतो आम्ही पोरं, तुम्हाला नाही घेऊ शकत आम्ही.
आपण जाऊया ना.
सायकल आहेत ना आमच्या, नवीन
आमच्या आई सायकल आहे, आम्हाला टेन्शन नाही.
मग जा
आणीन दुसरी आणीन दहा हजार वाली चार्जिंग वाली.
जा तिथं कटलवला कर, तिथं कटलवला कर, राग नको मानून देऊ काय रा नऊ, बरोबर काय नाही ना.
पाण्यानंच बुचकळ असा जीव घालवायचा कपला विषय.
मी पवन डायरेक्ट आपला पवन
मग मग चला मित्रांनो, पाऊस तर आला ना, पाऊस याला तर मलाही मजा येईल थोडा.
काय बाबा
आणि कोणतरी पकड
जाऊ दे गबस, तुला काय करायचं आपला
नाही बाबा होतो बाबा मस्त
करणची पुढे आलो शॉर्टकट मारून, शॉर्टकट मारून आलो.
का माझ्या माझ्या पुढं काय आलास तू? का आलास का आलास
आलो नीट ये मास्तर आहे परत तितका तिथे जाम.
कुठं आहे? मस्त आहे, बघू शकतो तुम्ही मित्रांनो, सगळा तुम्हाला दाखवते.
मास्तर बाई आमची पाठवली.
कंटेनर ब्लॉग असा स्किप डिप नाही केला नाही. तिथून जर जावरा आलो ना, तिथून जावरा स्टॉप नॉनस्टॉप आलो तर नॉनस्टॉप ब्लॉग घेत आलोय तुमच्यासाठी खास. चला मित्रांनो बघूया आता काय होतंय.
कल्याणी आहे पण काय जाम
अरे गप जांभू बिंबू ते आता का वेगळा
जांभला काय आहे
अरे या थांबला
नको जांभला.
पाहिजे रे जांभला खावायला, खालीच नाही बाबू.
बघायला चला या.
आपण तिकडे स्टेडियम करत आहोत जांभला खावायचं.
नको तिकडे जाऊया, नंतर जाऊया, नको पहिला कर्दा खाऊया, कर्दा खावतो.
जीव जाईल करून धरण्या
बघू शकता तुम्ही मला बिल लावले आहे तिथं.
किती पडला म्हणजे
तो
काही आंबे बघ,
काय काय पडलं
शेता बघा,
आंबे आंबे
बाराशे रुपये तिकीट आहे विसावाचा.
दाखव
नाही दाखवलं.
बाईस बघा विसावाचा. मग का रे एके माणसाचा बाराशे नाही रे परवडाचा. तुला खारपडायला गेलो तो पत्ता त्या साईज त्यांच्या वलकीवर.
नंबर बघितला.
साईट लावून
अरे ते खारपड,
थार बघ, थार थार बघ, लालवाली थार पटकन.
अरे त्याच्यापेक्षा स्विमिंग पूल मीच बांधते थांबत झाला दोन वर्षां.
दोन वर्षांना आताच बांधू शकत आहोत ड्रीम पॅलेस आपण. मग इंस्टाला टाकू व्हिडिओ.
भाऊ आपण दीडशे रुपयांची तिथं कुठेतरी आहे ना
मग ते जाऊ दे दीडशे रुपयान ते नको नऊ. आपण एक चॅलेंज करूया काहीतरी मस्तपैकी चॅलेंज. कुठला माहित आहे?
हा
काठ्या भेट्यांना चॅलेंज, पावसाळ्यात चॅलेंज करू. पावसान भर भर काट्या काट्या भेट्या नऊ समजला, काट्यानं पावसाळ्यान रावाळा सेवा समजला.
परणे कुठे झोपडीची
एक प्रकारचा ब्लॉक कसा माहिती आहे, समजलाच नाही तू. काट्या बिट्या पावसान रावाचा चॅलेंज एक दिवस, एक दिवस ना काट्या
समजला समजला. काट्या
ऍडव्हेंचर.
बेट्यांचा तो बनवून अक्का तीन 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 जण पाच सहा पोरे घ्यायचं, पाच सहा घर, एक छोटा बिझनेस वाला, एक पन्नासचा घर, एक शंभरचा घर, त्याच्या वरती तो भेटेल त्याला.
हा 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 तसा नाही तसा नाही. दहा हजार बजेटचा वेगळा घर, वीस हजाराचा वेगळा ना पन्नास हजाराचा
हा तो दहा हजार
अरे ऍडव्हेंचर
वेगळा.
मग मग तेच तसाच तसाच करूया, मस्त भारी वाटेल ना, एकदम खतरनाक वाटेल बघायला गेला असतो.
चॅलेंज हो चॅलेंज.
सो काय त्याचे भारी.
त्याचे भारी आपण बघ काय करतो माहितीये आता तुमचे आमचा किंवा तुमचा शेत आहे धर, तर तो इंस्टाला बघ अभिषेक ब्लॉग तो टाकते तो बघ ड्रीम पॅलेस ड्रीम टेनिस तसा करून बघ.
हा हा ते अरे ते जाऊ दे, ते आपल्याला घेणं देणं नाही कोणत्याशी. तू माझा ऐकतस काय, तसा बनवी उलट.
तीन वर्षांनी बनवायला स्टार्ट करीन बघ.
मी ना जातूस.
मी मी तीन वर्षांना आता तो चॅलेंज एक करते थांब मी मस्त व्हिडिओचा.
मग मे बी महिना पाणी
मी म्हणा आता पाऊस आल्यानंतर तो चॅलेंज पूर्ण चोवीस चोवीस नाही तर पाच तासाचा चॅलेंज करायचा, पण भारी एकदम हटके झाला पाहिजे व्हिडिओ, पब्लिकला वाटलं पाहिजे.
पाणी पिवायला आहे नाही, पक्षा बिक्षानं पाणी पिवायला पडतं. पक्षा बिक्षानं पाणी पिवायला.
पब्लिक बघूया तुमच्यासाठी आम्ही तयारी करू नक्कीच ना. आपला स्क्रिप्टेड बिप्टेड काय नाही, डायरेक्ट का असेल ते तुम्हाला कंटिन्यू दाखवू त्याच्या ना. मस्त तीस एक मिनिटाची बनवू प्रॉपर एकदम भारीमध्ये क्वालिटीवाली. बघूया मित्रांनो काय होते. चला डायरेक्ट आता आपण करदाना जाऊ, तिथे भेटू. कंटेनर बघा असा पी बाबूचं नाव काय, सॉरी सॉरी धान्या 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 धान्याला नवीन आता व्हिडिओ घेऊ आपण शंभर टक्के घेवाच ना व्हिडिओ,
मग मी नसलं जमल कसा?
व्हिडिओ घेवायला राडा होणार, पोरं नाही ऐकणार. चला मित्रांनो काय भेटलं नाही मला, दोन शेवल भेटलं, काय फायदाच नाही त्या जाऊन.
हे बघा
बघा बघू शकता आता दोन शेवला कोणाला देवती अर्धा अर्धा खाऊ, जास्त काय नाही.
म्हणा
एक चाकू होती, काय करदाव नाही भेटली, काहीच नाही भेटला. करदाना गेलो वरती, पण वरती भेटलीच नाही. आता बघूया,
गाईज आता इथं कर्जा इथं बघा.
नाही करदा काहीच नाही. बघू शकता पेरकुटा तुम्हाला बघेल ती, जाऊ दे.
अय्ये ती बघ तिथं वरती.
चला मित्रांनो आजचा ब्लॉग बघूया आता, पाच साडेपाच सहा वाजला असतील, जास्त काय माहिती नाही. बघूया कसा होते संध्याकाळी ब्लॉग, संध्याकाळी कुठं जातील ते पण दाखवू. तर कंटेनरा ब्लॉगमध्ये कंटेनरा ब्लॉगमध्ये बघा कशी आमची पोरा मजा मस्ती करताना यांना अक्कल कवडीची. ए लागल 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 बाबू, नको माझ्याक नको. घर आले बरोबर यांच्या कटकटी आहेत, बघू शकता तुम्ही. ह्यो तर काला तर डॅम्बेस आहे आमचा पोऱ्या मित्रांनो. अरे भांडणं नको नको. मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आवडला तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईबर नक्कीच करा आणि नवीन नवीन ब्लॉग बघायसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा आणि खूप जास्त तुमचा प्रेम द्या या ब्लॉगला. चला भेटू नवीन कुठल्या तरी तडकत्या पडकत्या एकदम ब्लॉगमध्ये. So bye bye guys.